फुलेवाडी ते लक्षतीर्थ वसाहत या रस्त्यावर इंगवले कॉलनीजवळ जलवाहिनीच्या एअर व्हॉल्वमधून पाण्याची गळती होतीये. गेले 15 दिवस गळती सुरू असल्यानं लाखो लिटर पाणी वाहून गेले, पण महापालिकेच्या पाणी पुरवठा विभागानं त्याकडे ढुंकूनही पाहिलेलं नाही. आता या व्हॉल्वमधून गळतीचं प्रमाण वाढलं असून रस्त्यावरून पाणी वाहतंय, त्यामुळे नागरिकांमधून तीव्र नाराजी आहे.
महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागाला जमिनीखालील जलवाहिनीची गळती सापडत नाही, पण जलवाहिनीच्या एअर वॉलमधून डोळ्यांना दिसणारी पाणी गळती रोखण्याकडेही महापालिकेचं दुर्लक्ष होत आहे. फुलेवाडी ते लक्षतीर्थ या रस्त्यावरील इंगवले कॉलनीजवळच्या जलवाहिनीच्या एअर वॉलला मोठी गळती लागली आहे. गेल्या 15 दिवसांपासून या वॉलमधून दररोज हजारो लिटर शुद्ध पाणी वाया जात आहे. आता तर गळतीचं प्रमाण चांगलंच वाढलं असून रस्त्यावरून मोठ्या प्रमाणात पाणी वाहत असतं. पाणीपुरवठा विभागाच्या कर्मचाऱ्यांना कळवूनही इथल्या एअर वॉलची गळती काढलेली नाही. त्यामुळे स्थानिक नागरिकांमधून तीव्र संताप व्यक्त होतोय. एकीकडे नागरिकांना पाणी टंचाई भासते, महापालिका काटकसरीनं पाणी वापरण्याचं आवाहन करते, तर दुसरीकडे गळतीतून दररोज हजारो लिटर पाणी वाया जात आहे.